कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षणाची सोडत अखेर जाहीर करण्यात आली आहे. मात्र या सोडतीमुळे अनेक इच्छुकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. महापालिकेची निवडणूक यंदा प्रथमच बहुसदस्यीय पद्धतीने होत आहे. एकूण एकशे बावीस जागांसाठी एकतीस पॅनल करण्यात आले असून प्रत्येक पॅनलमध्ये अ, ब, क आणि ड असे चार प्रभाग आहेत. पण या चारही प्रभागांमध्ये नेमकं कोणत्या क्रमांकाला कोणतं आरक्षण लागू आहे हे अद्याप स्पष्ट करण्यात आलेलं नाही. यावरून अनेक माजी नगरसेवकांनी नाराजी व्यक्त केली आहे. शिंदे गटाच्या माजी महापौर वैजयंती घोलप यांनी थेट आक्षेप नोंदवला आहे. त्यांनी सांगितलंय की मी पॅनल क्रमांक सहा मधून इच्छुक आहे. या पॅनलमध्ये चिकणघर, गावठाण, रामबाग, खडक, मसोदा मैदान आणि फ्लावर व्हॅली हे चार प्रभाग आहेत. त्यात अ हा मागास प्रवर्गासाठी, ब आणि क हे सर्वसाधारण महिलांसाठी, तर ड हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित आहे. पण अ, ब, क, ड या आरक्षणांना प्रभागांची नावच दिलेली नाहीत. वैजयंती घोलप यांच्या मते या अस्पष्ट सोडतीचा फायदा राजकीय वजनदार आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम लोकांना होणार आहे. पक्षात वजन असलेल्या मंडळींना दोन दोन उमेदवारी घेता येईल आणि त्यामुळे खरे कार्यकर्ते मागे पडतील. भाजपचे माजी नगरसेवक मंदार हळबे यांनी मात्र वेगळंच मत व्यक्त केलंय. त्यांनी सांगितलंय की महापालिकेने जाहीर केलेले प्रभाग आरक्षण कोणाच्या फायद्याचे किंवा नुकसानदायी आहे हे तिकीट वाटपानंतरच स्पष्ट होईल. सध्या त्यावर भाष्य करणं योग्य नाही. दरम्यान प्रभाग आरक्षणावर हरकती घेण्यासाठीची मुदत सतरा ते चोवीस नोव्हेंबरपर्यंत ठेवण्यात आली आहे. या कालावधीत इच्छुकांनी आपल्या हरकती नोंदवायच्या आहेत. त्यानंतर सर्व हरकतींचा आढावा घेऊन प्रभाग आरक्षणाचं प्रारूप निवडणूक आयोगाकडे अंतिम मान्यतेसाठी पाठवण्यात येईल. केडीएमसीचे आयुक्त अभिनव गोयल यांनी सांगितलंय की आयोगाच्या मान्यतेनंतर दोन डिसेंबर रोजी प्रभाग आरक्षणाचं अंतिम प्रारूप प्रसिद्ध केलं जाईल आणि त्यानंतर पुढील निवडणूक प्रक्रिया राबवली जाईल. कल्याण डोंबिवली महापालिकेची निवडणूक आता अधिकृतपणे रंगात येत असताना आरक्षणातील या गोंधळामुळे राजकीय समीकरणे पुन्हा बदलण्याची शक्यता व्यक्त केली जाते. The police news bureau, Kalyan Dombivli.